Tisara Dola.
Sangli Haripur रोडवरील पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. सदर रस्त्याचे काँक्रिटीकरण केले जात असल्याने ही परिस्थिती निर्माण झाल्याचे महापालिका प्रशासन सांगते, तर रस्ते कामाचे ठेकेदार मात्र आम्ही सांगलीच्या पाण्याच्या पाईपलाईनला धक्काच लावला नसल्याचे सांगत आहे. मग नेमके पाणी कुठे मुरते हेच कळत नाहीये. गेले 8 दिवस 18 घरांना पाणीच आले नसल्याने नदी उशाला आणि कोरड घशाला म्हणण्याची पाळी स्थानिकांवर आली आहे. आज नागरिकांनी उपायुक्त वैभव साबळे यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली. त्यानंतर पाणी पुरवठा विभागाचे मुलानी साहेब व मनराज साळुंके यांनी पाईपलाईनची पाहणी केली. उद्या मंगळवारी प्रत्यक्षात कामास सुरुवात करू असे त्यांनी आश्वासित केले. दरम्यान संबंधित रस्ते ठेकेदाराने रस्त्याचे काम करताना पहिल्यांदा पोल शिफ्टिंग, गटारीची कामे हाती घेणे क्रमप्राप्त होते. मात्र त्यांनी तसे न करता थेट रस्ता खोदण्याचे काम केले आहे, असा आरोप नागरिकांनी केला आहे. तसेच पाण्यासारख्या अत्यावश्यक सेवेसाठी प्रसंगी रस्त्याचे कामही बंद पाडू असा इशारा देण्यात आला आहे. पाहूया प्रतिष्ठित नागरिक चिंतामणी बोडस व डॉक्टर प्रताप गद्रे, शंतनू जोशी यांची संतप्त प्रतिक्रिया.
मी हरिपूरचा ग्रामस्थ आहे आणि हरिपूर रोडवर गेल्या 30-35 वर्षापूर्वीपासून राहत आहोत. सांगली महापालिकेचं पाणी श्री नामदेवराव मोहितेंच्या घरापर्यंत एक सांगलीची लाईन आहे, त्याच्यामध्ये 17-18 कनेक्शन्स आहेत. त्यानंतर गेल्या 20 वर्षापासून हरिपूरपासून पाण्याची सुरुवात झाल्यामुळे वारणेचं पाणी त्याचं आमच्याकडे कनेक्शन होतं. पण आत्ता अचानकपणे हा रस्ता चांगला असताना सुद्धा PWD आणि सरकारी खात्याने ठरवलं की हा रस्ता दुरुस्ती करायची आणि अचानक रस्ता खोदला. आणि आता हे आम्ही सगळे राहत आहोत, आमच्या घरासमोर असे 5-5 फुटाचे खड्डे खणलेले आहेत. आणि तुम्हाला सांगतो की गेल्या वर्षी हरिपूर ग्रामपंचायत मार्फत ही लाईन टाकलेली आहे की त्या लाईनला अजून पाणी सोडलं नाही तोपर्यंत ह्या कामामुळं ती पूर्णपणे लाईन त्या जो काही 500 मीटरचा त्यांचा टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये सगळ्यांचे कनेक्शन्स आणि ती सगळी पाईपसुद्धा मोडून काढली. म्हणजे शासकीय पैशाचं सुद्धा किती नुकसान आहे बघा. हे काम ठरवताना आता ते म्हणतात की हे इलेक्ट्रिकचे डाममध्ये येतात. आता त्यांनी MSCBला प्रस्ताव दिलाय, पण प्रत्यक्षात सुरुवात काय करायला पाहिजे होती की MSCBचे डाम मागं घ्यायला पाहिजे होते. त्यानंतर त्यांना जी गटार प्रस्तावित करायची आहे ती गटार घ्यायला पाहिजे होती. ह्या पाईपलाईन ज्या आड येणार आहेत त्या मागं घ्यायला पाहिजे होत्या आणि मग रस्त्याची सुरुवात करायला पाहिजे होती. आता ते म्हणतात 15 दिवसात काम होईल, पण ज्या वेळेला हे जे डाममध्ये आलेले आहेत हे डाम पाठीमागं घेतल्यानंतर त्यांचं सिमेंटचं काम होणार. तर आता मला सांगा की MSCB tender काढणार, ते कोणीतरी कॉन्ट्रॅक्ट घेणार, ते काम इलेक्ट्रिक आहेत, बरं त्याच्या साईडला झाडं आहेत, हे सगळं पाहता मला असं वाटतं की अविचारानं केलेली ही कामाची सुरुवात आहे. नलोडे म्हणून कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचीही माझी काही भेट झाली नाही आहे. आम्ही आज सगळे ग्रामस्थ 10-15 या ठिकाणचे माननीय उपायुक्त साबळे साहेबांना भेटून आलो. त्यांनी पण पॉझिटिव्ह प्रस्ताव सांगितला की आम्ही आमच्याकडून मदत करू. पण हे कामाची सुरुवातच अशी केलेली आहे की आता ते बाकीच्यांच्या प्रतीक्षेत आहेत की हे केल्यानंतर आम्ही करू. आता ही सांगलीची एक लाईन आहे, अशी 10 ठिकाणी या ठिकाणी मध्ये बाहेर आलेली आहे.
आता ही लाईन अशीच दाबून जर त्याच्यावरती सिमेंटचं काम करणार असतील तर हे काम होत तोपर्यंत ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार, मग हे कोण पाहणार? आता बघा, आम्ही कोणाला त्रास नको म्हणून पूर्वीच्या ज्या फरशा होत्या त्या फरशाच्या खालून म्हणजे जवळजवळ याच्यामधून एक माणूस जाईल पलीकडं अशी व्यवस्था आहे पूर्वीच्या बांधकामामध्ये. तर तिथून आम्ही पाईपलाईन कनेक्शन घेतले आणि ह्या कामामुळं त्यांनी आमचे सगळे कनेक्शन तोडले आणि रोज काम सुरू असताना पाईपलाईन जोडायच्या आणि इथल्याच घरापर्यंत 10 ठिकाणी जोड आहेत, पाणी येतं तोपर्यंत त्या ठिकाणी पाणी ते फुटतं आणि असं करायची अशी परिस्थिती आली आहे की आम्हाला इथून ग्रामस्थांना कुलपं लावून निघून जायची वेळ आलेली आहे. बरं, ह्या कामामध्ये स्पीड अजिबात नाही आहे. म्हणजे होळी आहे, महाशिवरात्र आहे, अशा सगळ्या सुट्ट्या आहेत आणि आता जे त्यांचं काम ह्या अवस्थेमध्ये आलेलं आहे की हे इलेक्ट्रिकचे डाम मागे गेल्याशिवाय त्यांच्या कामाचं पूर्तताच होणार नाही. पहिल्या 500 मीटरमध्ये जर ही अवस्था असेल तर पुढे काय होणार आहे? तर झालं ठीक आहे, आता ही परिस्थिती झालेली आहे अशी, तर आता पुढचं काम करताना तर त्यांनी पहिल्यांदा आधी बाकीच्या कामाचं गटार, इलेक्ट्रिक डाम, पाण्याचं कनेक्शन याची पूर्तता करावी आणि मग खोदायला सुरुवात करावी. आणि आत्ता आमचं जे काही प्रस्ताव आहे तर त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला पूर्तता करून द्यावी तर हे काम सुकर होईल असं वाटतं. आता माननीय गजरे सर पण या ठिकाणी आहेत, जोशी सर आहेत या ठिकाणी. आत्ताच आम्ही सर्वांना भेटून आलेलो आहोत त्या ठिकाणी. नमस्कार.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.